तुम्ही स्वतः जाळाल त्यावेळेला. धन्यवाद.
साहेब, साहेब, आपण अ, मागच्या एक दोन दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, म्हणजे मनुस्मृतीचा विरोध असेल अ, किंवा अ, विधानसभेच्या जागांबाबतचे आपले जे वक्तव्य होते, आपण नाराज आहात अ, महायुती
साहेब, मराठा समाजाच्या प्रसिद्धीसाठी
चला, मी नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो. खोटं बोलणं मला जमत नाही.
राज्य
काय विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
राज्यसभेवर देखील अ,
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय काय ते बघू ते. बरं, तुम्ही देणार असाल तर मला मग तुम्हालाच विचारतो, तुमच्यापैकी कोण देत आहे मला राज्यसभा, मग आपण चर्चा करू. चला,
साहेब, मराठा समाजाच्या ज्या योजना आहेत त्यांच्या प्रसिद्धीसाठी राज्य सरकारनं सव्वीस कोटी रुपयांचा
हा, ठीक आहे. मी त्याचा तो भाग आणखी वेगळा आहे. आता आज आज अहिल्याबाई होळकरांना आपण आदरांजली अर्पण करणं हे तुमचं माझं पहिलं काम आहे.